अरुण गवळींच्या कुटुंबातील दोन व्यक्ती एकमेकांविरोधात निवडणुकीच्या रिंगणात. डॅडींच्या धाकट्या लेकीविरोधात भावजय निवडणूक लढवणार. Vandana Gawli विरुद्ध योगिता गवळी सामना रंगणार. जय शंभो नारायण म्हणणाऱ्या अरुण गवळी म्हणजेच डॅडी यांच्या घरातील तिसरी व्यक्ती आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरणार आहे. ती व्यक्ती म्हणजे अरुण गवळींची धाकटी मुलगी योगिता गवळी. स्वतः योगिता यांनी याची माहिती त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केली आहे. पण योगिता यांनी निवडणुकीची घोषणा करताच भायखळा विधानसभेत एका वेगळ्याच चर्चेला उधाण आलंय. ते म्हणजे गवळी कुटुंबातील आणखी एक व्यक्ती खुद्द योगिता यांच्याच विरोधात निवडणूक लढवताना दिसणार आहे. योगिता यांची भावजय Vandana Gawli यांनी प्रभाग क्रमांक दोनशे सात मधून शिंदेच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. त्यामुळे आता गवळी कुटुंबातील दोन व्यक्ती एकमेकांविरोधात निवडणुकीच्या रिंगणात उभ्या ठाकणार आहेत. गवळींची धाकटी कन्या योगिता गवळी यांनी काही दिवसांपूर्वी पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं समाज माध्यमांवरती जाहीर केलं होतं, ज्यात त्यांनी प्रभाग क्रमांक दोनशे सात मधून महानगरपालिका निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. तर दुसरीकडे योगिता यांची भावजय Vandana Gawli यांनीही याच दोनशे सात प्रभागातून निवडणूक लढवण्याचा निर्धार केल्याचं दिसून येतंय. कारण आहे त्यांनी सोशल मीडियात केलेली एक पोस्ट, ज्यात त्यांनी शिवसेनेकडून निवडणुकीसाठी रिंगणात उतरण्यास सज्ज असल्याचं म्हटलंय. त्यामुळे गवळी कुटुंबात राजकीय घमासान येत्या मुंबई मनपा निवडणुकीवेळी पाहायला मिळू शकतं. अरुण गवळी यांच्या अखिल भारतीय सेनेकडून दोन हजार सात आणि दोन हजार बारा साली दोनशे चार प्रभागातून Vandana Gawli निवडून आल्या होत्या. त्यानंतर दोन हजार सतरा साली प्रभाग रचनेत बदल झाला आणि भाजपच्या सुरेखा लोखंडे यांनी Vandana Gawli यांचा पराभव केला होता. Vandana Gawli यांनी मात्र आता अखिल भारतीय सेनेची साथ सोडत धनुष्य हाती घेतलंय आणि दोनशे सात प्रभागातून उमेदवारी जाहीर केली आहे. दुसरीकडे योगिता गवळी यांचं या निवडणुकीतून राजकारणात पदार्पण होणार आहे. त्यात यंदाच्या प्रभाग आरक्षण सोडतीत दोनशे सात क्रमांकाचा प्रभाग सर्वसाधारण विभागात घोषित झाल्यानं वंदना असो किंवा योगिता गवळी दोघांचाही निवडणुकीचा मार्ग तसा मोकळा झालाय. त्यात दोघींनीही एकाच प्रभागातून आपली दावेदारी जाहीर केल्यानं भायखळ्यात चर्चेला उधाण आलंय. यात अरुण गवळी यांची नेमकी भूमिका काय हे अद्याप समोर आलेलं नाही. ते या सगळ्यात नेमकी कुणाची बाजू घेणार की मध्यस्थी करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.